त्यानिमित्तानं जो तयार झालेला श्रामणेर संघ आहे त्यांच्या भोजनाचं आयोजन, भोजनचारिकेचं आयोजन आपण या ठिकाणी केलं होतं. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. भगवान बुद्ध, त्यांचा धम्म आणि त्यांचा संघ हे तीन रत्न या धम्माचे अभिन्न असे भाग आहेत. ते वेगळे करून चालणार नाही. काही ठिकाणी असं जाणीवपूर्वक म्हटलं गेलं की बाबासाहेब भिक्खू संघाला मानत नाहीत, असं कधी कधी काही लोक आपले जाणीवपूर्वक शाब्दिक घोटाळा, वैचारिक घोटाळा करताना दिसतात. तर वामनराव गोडबोले साहेबांचं पुस्तक जर वाचलं तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या अर्थानं भंते चंद्रमुनींना त्यावेळेस हा प्रश्न केला होता किंवा ही अशी चर्चा केली होती. त्यांचं म्हणणं होतं, भारतात तर भिक्षूच नव्हते, परंतु भारताच्या बाहेर बाबासाहेब ज्यावेळेस श्रीलंका किंवा बुद्धिस्ट राष्ट्रांना भेटी दिल्या, म्यानमारला वगैरे वगैरे, तर तिथे भिक्खू संघाची अवस्था त्यांनी पाहिली तर ते परंपरेने असलेले भिक्खू आहेत, ट्रेडिशनल बुद्धिस्ट आहेत. आम्हाला जे इथं काम करावं लागते ना, ते काम तिथे भिक्षू करत नाहीत, ते सगळं उपासक करतात. म्हणजे सगळ्या सुख सोयी, सर्व प्रचंड सगळ्या गोष्टी उपासकांनी तयार करून ठेवलेल्या असल्याने त्या ठिकाणी भिक्खू संघ काही काम करीत नसल्याचं बाबासाहेबांना दिसून आलं. आणि मग बाबासाहेब म्हणतात की मला या अर्थानं भिक्खू संघ असा अपेक्षित आहे की त्यांनी काम केलं पाहिजे. परंतु बाबासाहेब संघं शरणं गच्छामी म्हणल्याशिवाय दीक्षा होत नाही, आपल्या सर्वांना माहीतच आहे. बौद्ध धर्माची दीक्षा आपल्याला घेताना बुद्ध, धम्म, संघ हे तीन रत्न जे आहेत, या तीन रत्नाचं शरण गेल्याशिवाय होऊ शकत नाही बुद्धिस्ट माणूस. जेव्हा जगातले दोन तपस्वी आणि भल्लिक हे जे बौद्ध उपासक तयार झाले तेव्हा भिक्खू संघ तयार नव्हता, परंतु हे तीन रत्न बौद्ध धर्माचे सगळ्यात हायर असल्याचे गोष्टी आहेत. आणि बुद्ध आहे तर बुद्धाचा धम्म आहे, धम्म आहे तर धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा भिक्खू संघ आहे. आणि म्हणजे तीन रत्न आपण या ठिकाणी त्याची जोपासना करणं, त्याला वाढवणं, त्याला जतन करणं हे उपासकांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम्ही आज जे आम्हाला चारिके भोजन जे दिलं हे भोजन बुद्धाला, धम्माला, बुद्धाला, बुद्धाच्या धम्माला आणि बुद्धाच्या संघाला जिवंत ठेवण्यासाठी आपण दिलेलं योगदान आहे. उपासक उपासिकांनो, बौद्ध भिक्षूंचा आणि उपासकांचा संबंधच सर्वात अगोदर भोजनाच्या निमित्तानं आलेला आहे. त्या काळामध्ये गावाच्या बाहेर भिक्खू राहायचे, भोजनासाठी भिक्खू यायचे, त्या निमित्तानं प्रवचन व्हायचे, कधी कधी सेपरेटली, कधी कधी भिक्षूंचे प्रवचन व्हायचे, भगवंताचे प्रवचन व्हायचे. परंतु जास्तीत जास्त उपासक आणि भिक्खू, जेव्हा भिक्खू गावामध्ये भिक्षेसाठी यायचे तेव्हा त्यांचा जास्त संबंध यायचा, किंवा एखाद्या समारंभामध्ये. आणि म्हणून अशा पद्धतीनं भगवान बुद्ध आणि भिक्खूंचं आणि उपासकांचं नातं आपल्या सर्वांना माहीत आहे. उपासक धम्माचे आधार आहेत, उपासक धम्माचे पाये आहेत, उपासक जे काही आहे ते धम्माचं आहे, बरोबर. दुसरं ते धम्माचं हृदय आहे, बरोबर.
सुधीर भाऊ, आपल्याला जेवण करून जायचंय, थांबा.
आणि भिक्खू संघ एकूणच
अरे जेवण मग या, चालतं, जेवण करायचं राहून.
सर्व आधार सांभाळणारे म्हणजे उपासक आहेत. आणि म्हणून आपण सर्व या ठिकाणी श्रद्धापूर्वक भिक्खू संघाला, ते भिक्खू संघाचं स्वागत असेल, आदरातिथ्य असेल, भोजन असेल, आपण श्रद्धेनं करणं गरजेचं आहे. आता ही श्रद्धा वाढताना दिसत आहे. हा विश्वास बौद्ध धर्माप्रती अखंडपणाने, पूर्णपणाने वाढताना दिसत आहे. लोक जागृत होत आहेत, लोक अभ्यास करत आहेत, लोकांच्या मनामध्ये धम्माबद्दल आवड निर्माण होताना दिसत आहे, दिसत आहे ना? आणि म्हणून मेणबत्तीला मेणबत्ती जशी पेटावी तशा पद्धतीनं आपण सुद्धा या धर्म कार्यामध्ये एकमेकाला आधार देत, एकमेकाला सांगत, एकमेकाच्या प्रती आदर सन्मान करत बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार. तुम्हाला कळलं तुम्ही दुसऱ्याला सांगावं, तुम्हाला समजलं तुम्ही इतरांना सांगावं, बरोबर आहे. सासूला कळालं सुनाला तुम्ही सांगावं, सुनाला कळालं तर तिने सासूला सांगावं, हे आधी महत्वाचं आहे, बरोबर आहे. नाही तर उगाच जगाला सांगे भाषण है ना, आणि आपण कोरडे पाषाण होते. आणि म्हणून मला असं वाटतं की मी आणि माझं कुटुंब ही पहिली जबाबदारी आहे. कोरोनामध्ये कशी आपण काळजी घेतली, मी आणि माझं कुटुंब. आणि म्हणून धम्म अशाच पद्धतीने वाढवायचं आपल्याला, मी माझं कुटुंब. आता तुम्ही सगळे इथं बसलेले आहेत, त्याच्यात काही परिवारच मी सांगू म्हणजे आहेत जे सगळे प्युअर बुद्धिस्ट असल्यासारखे आहेत, म्हणजे त्याला बौद्ध धर्माबद्दल आवड आहे. पण काहीच्या लोकांचं तसं नाही. इथं बसलेल्यापैकी इथं म्हातारीला आवडते तर त्याच्या सुनाला आवडत नाही, इथं सून बी आहे, त्या सुनाला आवडत असेल तर त्यांच्या म्हातारीला आवडत नाही, सासूला आवडत नाही, है ना? इथं बाई बसलेली आहे, म्हणजे पत्नी बसलेली, तिच्या पतीला आवडत नाही, माहीतच नाही. आवडायचं म्हणण्यापेक्षा माहीत नाही, माहीत नाही. असंच आहे, इथं मालक बसला तर पत्नीला माहीत नाही, पत्नीला सुद्धा धम्म माहीत नाही, मालकाला माहीत असला तर. आणि मग बाकीचे तर विचारूच नका, मग जाऊ असेल तर तिच्या जाऊला माहीत नाही, तिच्या नणंदला माहीत नाही. आणि म्हणून ही जिम्मेदारी तुम्ही घ्यायची. एकाला कळालं ना, एकानं हा बुद्धाचा प्रचार आपल्या घरात करायचा. मग आपल्या घरात झाला ना, मग आपल्या घरात झाल्यानंतर आपले जे नातलग आहेत, बघा, संस्कार वर्ग होत असतात, प्रॉपर्टी सुद्धा वर्ग होत असते. प्रॉपर्टी वर्ग होते का नाही? संस्कार देखील वर्ग होत असतात. जशी प्रॉपर्टी याच्या नावाहून त्याच्याकडे जाते, तसे संस्कार याच्या नावाहून त्याच्याकडे जात असतात, त्याच्याकडून ह्याच्याकडे जात असतात. फक्त प्रॉपर्टी मात्र याच्या नावाहून संपत्तीने दुसऱ्याच्या नावावर जाते, पण संस्कार मात्र तुमच्या जवळ पण राहतात आणि इतरांकडे पण जातात. तुम्हाला जर संस्कार असतील तर तुमच्या लेकरांना संस्कार आहेत, तुमच्या मुलीला संस्कार आहेत, तुमच्या मुलाला संस्कार आहेत.
लास्ट बॅनर तिथं.
आणि जेव्हा तुमची मुलगी दुसऱ्या घरी जाते तेव्हा ती त्यांना तिकडे संस्कार लावते. जेव्हा तुमच्या घरामध्ये मुलगा असेल तर तो त्याच्या पत्नीला संस्कार देताना दिसतो. आणि मग बौद्ध धर्म वाढवायचा कसा, तर आपण आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारामध्ये ही जनजागृती करणं आवश्यक आहे.
जाते घेऊन जाते.
ही जनजागृती जर झाली तरच बौद्ध धर्म वाढणार आहे. मी नेहमी लोकांना म्हणतो, प्रत्येकाच्या घरात नाही, घरातल्या प्रत्येकाच्या मनात बुद्ध गेले पाहिजे. बरोबर आहे. घरात जाऊन काय करतात? घरात राहणाऱ्या, एका छताखाली राहणाऱ्या माणसाच्या मनात बुद्ध नाही, ह्याच्या मनात वेगळं आहे, ह्याच्या मनात वेगळं आहे, ह्याच्या मनात वेगळं आहे. आणि म्हणून प्रत्येकाच्या घरात नसून घरातील प्रत्येकाच्या मनात बुद्ध जर गेले तर बौद्ध धर्म वाढणार आहे. आणि बुद्धाच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं बुद्धाचा धम्म फोफावलेला होता. बाबासाहेबांच्या कर्तृत्वानं आपल्याला हे धम्म मिळाला. मी सामनेरांना म्हणालो, बाबासाहेबांमुळे हे सगळं मिळालं आपल्याला, है ना? बाबासाहेबांमुळे. नाही तर बाबासाहेब जर मिळाले नसते तर आपण अजूनही त्याच जुन्या खुपजट रूढी परंपरेमध्ये आपल्याला देव नसताना सुद्धा देवाच्या मागे लागलो असतो आपल्याला.
आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं, आपल्याला कशाचंच काही हे नव्हतं, पण बाबासाहेबाच्या मुळं एवढा महान धर्म मिळाला, एवढी महान संस्कृती मिळाली आणि मग या संस्कृतीमुळे आमचं भलं झालं, या संस्कृतीमुळे आम्हाला मान मिळाला. नाहीतर आजही काही लोकांना पैसे आहेत पण त्यांना मान नाही. बघा, दुसऱ्या जातीतल्या लोकांचं सांगतो, हलक्या जातीतल्या लोकांचं, मग आपल्यासोबत जे बरोबरी करतात ना त्या सगळ्यांचं आहे. मग ते मातंग असतील, चांभार असतील, ढोर असतील, भंगी असतील, अजून कोण मागासवर्गीय जे स्वतःला म्हणून घेते, पण जे हिंदूचा दिंडोरा पिटवताना जे दिसतंय त्या सगळ्यांचं बघा, त्यांच्याकडे पैसे आहेत पण ते
दे बरं पाणी मला. मला दे पाणी.
पाणी संपलं सर, पाणी संपलं.
आजही दबावाखाली आहेत, आजही त्यांच्यावर सामाजिक दबाव आहे, आजही ते छुआछूत मध्ये
नाही का?
थोडंच आहे.
त्यांच्या जातीभेदाचे ते शिकार आहेत. पण बौद्ध धर्म तसा नाही. आपण आंबेडकरी समाजातले माणसं बौद्ध धर्म स्वीकारला, त्याच्यामुळे आपण शिकार नाहीत कोणी, कारण आम्ही नाकारतो ते, है ना, आम्ही ते स्वीकारतच नाही, म्हणून आम्हाला आपल्याला आपल्यासोबत तशा पद्धतीनं कोणी वागत नाही. आणि म्हणून बुद्ध
पाणी आणा की मग गाडीवर दोघं जण.
नाही, सगळे एकाच करतो तोवर राहते.
बाबासाहेबांमुळे मिळाले आणि म्हणून आम्ही माणसात आलो, आम्हाला मोठेपण मिळालं, आमचं जीवनमान उंचावलं.
पुन्हा अजून आणतो.
तिथं पाणी पण आहे.
आणि म्हणून हा धम्म प्रत्येकानं टिकवणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि हे शिबिर यासाठीच आहे, तरुणांमध्ये धम्माप्रती.